नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज किती मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं तरी शेतीला पर्याय म्हणून बैलजोडी ही नक्कीच लागते. आज आपण आलेलो आहे भाटशिरपुरा गावामध्ये, धाराशिव जिल्ह्यामधील कळंब तालुक्यातील हे भाटशिरपुरा गाव आहे. हे शेतकरी सकाळीपासून हे काम म्हणजे कोळपण्याचं काम करतायत. आपण पाहू शकतोय की बाबा आज एवढं यांत्रिकरण पुढे गेलेलं आहे, ऑटोमॅटिक मशीन आली, रोबोट आले, सर्व काही गोष्टी आल्या. शेतीमध्ये पूर्णतः काम हे आपलं ट्रॅक्टर किंवा स्वयंचलित यंत्र याच्याप्रमाणे होतं. पण जर कोळपणी करायची असेल तर आपण हे फरक बघू शकताय, हे असा की बाबा किती म्हणजे चांगल्या पद्धतीने याचं काम होतंय. आणि इकडे बघू शकताय की ह्या कामाला दुसरा पर्याय म्हणजे आपण फक्त बैलजोडी, म्हणजे शेती माती आणि बैलजोडी हे समीकरण कधीही म्हणजे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे कधीही समीकरण तुटू शकत नाही. कारण आपण हे बघतोय की बाबा शेतामध्ये मशागत करायची असेल जर आपण यांत्रिकरणानं जर करत असेल तर त्याच्यामध्ये नुकसान जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतंय. शेतकरी जे आहे तो पूर्णतः म्हणजे बैलावरती डिपेंड पहिला होता, परंतु आता काय झालं की बाबा पेरणीचा काळ असेल किंवा पाळी असेल, मोगडणं असेल, ह्या सर्व गोष्टी म्हणजे ऊसामधील आंतरमशागत असेल, ते करत असताना काय होतं की बाबा यांत्रिकरणामुळे थोडंफार नुकसान होतं. पण ज्यावेळेस आपलं म्हणजे जीवाची बैलजोडी आपण वापरतो शेतामध्ये, त्याच्यामध्ये काय होतं की बाबा कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही आपल्याला. म्हणजे साईडला जर आपण बघितलं हे असेल तर याच्यामध्ये नुकसान झालेलं दिसत नाही. याच्या ठिकाणी जर आपण यांत्रिकरणाच्या सहाय्यानं जर आपण मशागत करत असताल तर ते मशागत करत असताना शेतकऱ्यांचं एक 10 ते 15% मध्ये नुकसान होतं. आपण हे शेतकरी बघू शकताय सकाळीपासून आपले कोळपणी करताय बाबा की सकाळी सकाळी जर आपण काम केलं, आता उन्हाचं टेम्परेचर वाढतंय किंवा आभाळ येते, पाऊस येते, याची लगबग प्रत्येक शेतकऱ्याला असते की बाबा आज माझं हे काम आहे, आज माझं ते काम आवरून दुसरं काम करायचंय. त्याच्यासाठी आपण हे बघू शकताय की बैल म्हणजे कुठल्या पद्धतीने की बाबा शेतकऱ्यांसाठी सहकार्याची भावना ठेवून आपण बैल हे निरागसपणे काम करत आहेत. हे आता हे बैल आंतरमशागत करत असताना की याच्या तोंडाला जे बांधलेलं दिसतंय की बाबा बैलांना काही खाऊ नये, कारण याच्यावरती स्प्रेइंग केलेलं असतं, तणनाशक असेल, कीटकनाशक असेल, ज्या काही गोष्टी स्प्रेइंग केल्या की बैलानं खाऊ नये किंवा त्यानं त्याचं काम सोडून दुसरं कुठलंही म्हणजे त्यानं खाली मान घातली तर जे आपण कोळपणे आहेत ते वेगळीकडे जाऊ नये, त्याच्यासाठी हे बांधलं जातं. आपण बैल पण बघू शकता किती सुदृढ, म्हणजे शेतकरी बैलाला काम करण्यासाठी सकाळी 5 वाजल्यापासून त्याचं म्हणजे नियोजन करत असतो की बाबा त्याला खायला लागेल, म्हणजे पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करावं लागेल. एक 12 पर्यंत जर आपण कोळपणी केली शेतकऱ्यांनी तर याच्यामध्ये काय होतं की 12च्या नंतर शेतकरी यांना खाण्यापिण्यासाठी एक 2 ते 3 तास देतात. म्हणजे आता जो सीझन आहे तर पूर्णपणे हा कोळपणीचा सीझन. आणि आपल्याला सांगायचं एवढंच आहे की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की बाबा शेतीमध्ये बैलाशिवाय पर्याय नाही. तरी आज आपण तुरळक ठिकाणी म्हणजे रिअरली आपल्याला कुठं तर असं दिसेल की बाबा बैलजोडी आहे, त्याच्या पाठीमागं म्हणजे अवजार आहेत शेतीची आणि त्याच्यावरती ते उदरनिर्वाह भागतायत. पण आज जर आपण पाहिलं तर शेतीचा खर्च हा अतोनात झालेला. आपण म्हणतो की बाबा शेती परवडत नाही किंवा शेतीमध्ये निघत काही नाही. जर टेक्निकली शेती केली आपण, म्हणजे की बाबा पहिलं कसं असायचं, नांगरणी बैलांना असायची, पाळी बैलांना असायची, पेरणी बैलांना असायची. पण आज तो दिवस राहिलेला नाही. शेतकऱ्यांना अशी गडबड झालेली असते की बाबा माझं आजच्याच दिवसामध्ये काम झालं पाहिजे, तासातच झालं पाहिजे, 2 तासात झालं पाहिजे, त्याच्यानंतर काम काही नसतं. परंतु यांत्रिकीकरणाला जो खर्च होतोय तो शेतकऱ्याला परवडत नाही. त्यासाठी आपण ज्या शेतकऱ्याकडे बैलजोड आहे तो शेतकरी आजच्या स्थितीला समाधानी आणि त्याला म्हणजे प्रॉफिट थोडा तर होतोय. आपण जर पाहिलं तर बाबा प्रत्येक गोष्टीला जर ट्रॅक्टर वापरलं तर एकरी एक 20 ते 22 हजार रुपये खर्च येतो आपल्या नांगरणीपासून ते पेरणीपर्यंत आणि काढणीपर्यंत. तर त्याच्यामध्येच आपण जर बैलजोडी वापरून जर आपण तो खर्च कमी केला तर नक्कीच आपल्याला शेतीमध्ये फायदा होईल आणि शेतकरी समृद्ध होत जाईल आणि शेतकऱ्यांना शेती पण परवडेल, त्याचं आर्थिक नियोजन भागेल. धन्यवाद.